ज्यावेळेस तो आला होता त्यावेळेस फक्त तो रडत होता. त्याला पाहिजे होतं माझ्या मुलीला, जी कुठली तिची एकुलती एक मुलगी होती, तिला पाळी यावं. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की हे शक्य नाही, त्याला पाळी येणार नाही आहे, त्यांना मूल बाळ होऊ शकणार नाही आहे. तुम्ही अशा माणसाशी लग्न करा की ज्यांना ऑलरेडी मुलबाळ हो आहेत, त्यांची पहिली बायको वारली असेल किंवा त्यांचं पहिलं मंडळी म्हणा किंवा त्यांची पहिली बायको वारली असेल, त्यांना मुलबाळ असेल, यांच्याशी लग्न केला की ज्यांना मुलबाळाची अपेक्षा नाही आहे, हे मी त्यांना ऑप्शन दिला होता. हे त्याला पटण्यासारखं नव्हतं. एकुलती एक मुलगी, का मी अशा माणसाशी लग्न करावं की ज्याला पहिली बायको आहे किंवा त्याची पहिली बायको वारली, तिला पण तेवढंच सुख पाहिजे होतं, त्या बापालाही तेवढंच सुख द्यायचं होतं. तीन वर्षानंतर तो पुन्हा माझ्याकडे आला. तो म्हणे, सर मला असा भेटलाय, असा माणूस भेटलाय, असा मनुष्य भेटलाय, असा भेटलाय मला जावाई की जो माझ्या बायको माझ्या मुलीशी लग्न करायला तयार आहे. मी म्हटलं खूप नशिबाची गोष्ट आहे, तुम्हाला तो भेटलाय, ह्याच्या पुढचं काम मी सांगेल काय करायचं आहे. त्याच्या दोन अपेक्षा आहेत. एक अपेक्षा आहे की त्याला मुलबाळ पाहिजे, दुसरी अपेक्षा आहे की त्याचा संबंध व्यवस्थित झाला पाहिजे, नैसर्गिक संबंध व्यवस्थित झाला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टीसाठी आपण काम करू शकतो. तुमच्या मुलीला एम आर के एच नावाचा सिंड्रोम आहे, ज्याच्यामध्ये पिशवी आपण टाकू शकत नाही, जन्मतः ती पिशवी अबसेंट आहे, तिला युट्राइन अजेनेसिस म्हणतात, पिशवी नाहीये तिला. हां, पण मूल होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ते आहे. अंडाशयामध्ये बीज भरपूर आहेत. संबंधासाठी लागणारा रस्ता योनी मार्ग नाहीये, तो आपण सर्जरी वाटे तयार करू शकतो. एक ते दीड महिना आधी आम्ही तो ऑपरेशनचा मार्ग अवलंब केला. त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर लॅप्रोस्कोपिक व्हजायनोप्लास्टी केल्यानंतर त्यांना ते योनी मार्ग तयार केला. ऑपरेशन नंतर दीड महिन्यामध्ये त्यांनी लग्न केलं. योनी मार्गाला काही प्रॉब्लेम नव्हता. त्याचा पुढचा प्रश्न होता की आता प्रेग्नन्सी राहणार कशी? सर तुम्ही म्हणले होता की प्रेग्नन्सी राहू शकते. ह्याला म्हणतात सरोगसी. त्या मुलीच्या आईचं वय होतं फोर्टी फाईव्ह का फोर्टी फोर. आई रेडी झाली सरोगसीसाठी. त्या मुलीमध्ये गर्भधारणेसाठी लागणारे बीज होते, फक्त गर्भपिशवी नव्हती. गर्भपिशवीमध्ये आहे काय, शेवटी गर्भ वाढण्यासाठी लागणारी जागा. आईने स्वतःची गर्भपिशवी त्या बाळासाठी, त्याला आपण म्हणून डोनेट केल्यासारखं केलं. तिच्या आईने गर्भपिशवीमध्ये त्या मुलीचं बाळ वाढवलं नऊ महिने. या दरम्यान आईचं वय होतं फोर्टी फोर फोर्टी फाईव्ह. त्यावेळेस तिला चौथ्या महिन्यामध्ये बीपी झाला, हायपरटेन्शन झालं, त्याला पी एच म्हणू, हायपरटेन्शन म्हणू, किंवा त्याच्यानंतर सहाव्या महिन्यामध्ये तिला डायबिटीज झाला. म्हणजे त्या आईला आधी डायबिटीज नव्हतं, हायपरटेन्शन नव्हतं, तिला शुगर झाली, तिला बीपी झाला. त्या आईनं ते खुशी खुशीनं ते अवलंबलं. नवव्या महिन्यामध्ये आईचं आईची डिलिव्हरी झाली आणि बाळ सुखरूप बाहेर आलं. ते बाळ कोणाचं होतं? तिच्या मुलीचं होतं. आईनं तिच्या पोटामध्ये वाढवलं. लोक काय म्हणत होते, लोक काय म्हणतील याचा एकाही क्षणाने विचार न करता आईनं मुलीसाठी आपली गर्भपिशवी वापरली.
तीन वर्षापूर्वी तो बाप रडत होता, आज तो गर्वाने सांगत होता की माझ्या मुलीला मूल झालंय. तीन ते पाच वर्षापूर्वी त्या पोरीला सगळे नाव ठेवत होते की हिला अजूनही पाळी येत नाही, हिची दहावी झाली, हिची अकरावी झाली तरी हिला पाळी येत नाही. आज ती पोरगी गर्वाने सांगते मला मूल झालंय. देवाने केल्या असेल काही गोष्टी, चूक झाली असेल देवाकडून किंवा तिच्या शरीरामध्ये काही दोष असेल. कोणापेक्षा कमी आहे ती? कोणापेक्षाच नाही आहे. तिला मूलबाळ झालंय, तिला नवरा आहे, तिचा संसार आनंदाने होतोय. का आपण रडायचं? आपल्याकडे तर सगळ्या गोष्टी आहेत. जर तिला गर्भपिशवी नसताना मूलबाळ झालं असेल, तिचं स्वतःचं, तिचं स्वतःच्या डीएनएचं, तिच्या स्वतःच्या पेशीचं, तिच्या स्वतःच्या रक्तापासून, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय? आपण रडतोय कशासाठी? आपल्या शरीरामध्ये गर्भपिशवी आहे, आपल्या शरीरामध्ये बीज आहेत, आपल्या मिश्रामध्ये शुक्राणू आहेत, तर मग मूल होत नाही म्हणून? जर तिच्या शरीरामध्ये गर्भपिशवी नाही आहे, जर तिला मूल होत असेल तर आपल्याला का नाही होणार? असेही काही एक्झाम्पल्स आहेत, असेही काही उदाहरणं आहेत की ज्याच्यापासून तुम्हाला स्फूर्ती भेटायला पाहिजे आणि ते भेटणार, शंभर टक्के मूल होणार. ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. मार्गदर्शन महत्वाचं आहे, ते आपल्याला भेटलंच पाहिजे. कुठेच कमी पडणार नाहीये. प्रेग्नेन्सी राहिलीच पाहिजे. धन्यवाद.